2013च्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे जेव्हा शिवसेनेचे पक्षप्रमुख झाले तेव्हा राहुल नार्वेकर त्या बैठकीत होते, असा गौप्यस्फोट ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांनी केलाय. तसंच शिवसेनेच्या बैठकीत राहुल नार्वेकर उपस्थित असल्याचा पुरावा म्हणून एक फोटोही अरविंद सावंत यांनी दाखवला. तर केलेले बदल हे निवडणूक आयोगाला का कळवले नाहीत, असा सवाल उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी विचारलाय.
यापुढं पक्षाच्या प्रमुखांना पक्षप्रमुख म्हणून केलं जाईल असं रीतसर 2013 साली झालं. ते माननीय इलेक्शन कमिशनला पाठवलं गेलं. मला काल ते सगळं ऐकताना आश्चर्य वाटत होतं की 2014 साली तर हे अध्यक्षच उभे राहिले होते ना आमच्याकडनं. त्यांना एबी फॉर्म कोणी दिला? आदरणीय उद्धवजींनी दिला ना. 2014 साली विधानसभेच्या निवडणुकीत जे आम्ही वेगळ्या लढलो, शिवसेना एकटी लढली, तेव्हा कोण होतं पक्षप्रमुख? आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब.
जे समजा काही असं काही निवड झाली किंवा घटनेमध्ये बदल झाला किंवा पक्षाच्या रचनेमध्ये एखादं नवं पद निर्माण केलं गेलं, ते विधानसभा अध्यक्षांना आणि केंद्रीय निवडणूक आयोगाला आणि राज्य निवडणूक आयोगाला ऑफिशियली ते कळवावं लागतं आणि तो बदल हा त्यांच्याकडनं अधिकृतपणे त्या बदलाला मान्यता स्वीकृती घ्यावी लागते. ही सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. त्यामुळं आता कुठला व्हिडिओ दाखवला आहे, कोणाचा व्हिडिओ दाखवला आहे, तो खरा आहे का मॉर्फ केलेला, हे सगळं बघावं लागेल.